नमस्कार, मी deepak kolsu. संध्याकाळचे 5 वाजता आहेत. maharashtra live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊया सविस्तर आढावा. अकलूजमध्ये sayajirao water park मधील फिरत्या पाळण्याचा अपघात झाला. यामध्ये 4 जण जखमी झालेत. bhigwan येथील tushar dhumal नावानं व्यावसायिक गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळते. जखमींवर अकलूजच्या एका रुग्णालयात उपचार सुरू आहेत. आपण याबद्दलचे अपडेट जाणून घ्या. तर sunil diwan आपल्या सोबत आहेत. सुनील, नेमकी कधीची घटना आहे, काय नेमकं घडलंय?
दीपक, ही थोड्या वेळापूर्वी घडलेली घटना आहे. हा ज्या वेळेला व्हिडिओ व्हायरल झाला त्यानंतर याची माहिती सगळ्यांना कळलेली आहे. हा फिरता पाळणा होता. वॉटर पार्कमध्ये जे वेगवेगळे खेळाचे पाळणे आणि खेळ ठेवलेले त्यातला हा पाळणा होता आणि हा वेगाने फिरत असताना अचानक त्याचा एक पाळणा निसटून पडलेला आहे. तांत्रिक चूक आहे का काय हे आता नंतर तपासात समोर येईल. मात्र या पद्धतीने पाळणा पडल्यानंतर वेगाने खाली पडल्यामुळं यामध्ये जे बसलेले तिघ जण होते त्यातला एकाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. हा भिगवणचे tushar dhumal असं यांचं नाव असल्याचं समजतंय. हे एक व्यावसायिक होते आणि त्यांच्याबरोबर त्यांचे दोन मित्र होते आणि त्या दोघं जास्त त्यांना दोघांना जास्त गंभीर जखमा नाहीयेत, मात्र त्यांना दोघांना उपचारासाठी हलवण्यात आलेलं आहे. तर या अपघातामध्ये tushar dhumal यांचा मात्र दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.
बर
दीपक.
सुनील, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहिती.